अ, मंडळी, हे आहे अरुण भाऊ मांढरे यांच्या शेतामधली अ, कपाशी. अरुण भाऊ मांढरे आणि नामदेव भाऊ मांढरे हे दोघं भाऊ आणि अतिशय पोटतिडकीने, जिद्दीने आणि मेहनत घेतात ते शेतीमध्ये आणि चांगली शेती करतात. प्रत्येक वर्ष ते चांगलं उत्पादन घेतात. तंत्रशुद्ध अशी त्यांची शेती असते. क्वालिटी बियाणं, क्वालिटी खतं, क्वालिटी औषधी याला तडजोड नाही. आणि त्याचंच जर पाहतो म्हटलं फलित तर दरवर्षी सोयाबीन, कापूस, तूर, चना खूप चांगलं ते उत्पादन घेतात. तर मंडळी, आता आम्ही सध्या अरुण भाऊच्या कपाशीमध्ये. या कपाशीवर पाहतो म्हटलं तर रोगराई सध्या काहीच दिसून राहिली नाही. भाऊ, किती दिवस झाले फवारणी केली?
बावीस दिवस.
बावीस दिवस. मंडळी, आज बावीस दिवस झालेले आहे फवारणी करून. आज घडीला कोणताच इथे रोग तेवढा दिसत नाही. थोडंफार एकट दुकट कुठंतरी थ्री तुडतुडा वगैरे दिसतो. अं, भाऊ, ही व्हेरायटी कोणती आहे?
संकेत.
संकेत. आणि अंतर किती आहे हे दोन झाडातलं?
पाच फूट.
पाच फुटाचं. अच्छा, पाच बाय एक फूट.
एक पाच आहे.
हं. म्हणजे आता पाच बाय एक फूटमध्ये जर पाहतो म्हटलं, दादा इथे दाखवू शकता, हे इथे नाही म्हणतो म्हटलं तरी वीस पंचवीस, पंधरा वीस पंचवीस बोंड इथे तयार झालेले आहे. आणि हे बघा, कोणतेही जरी झाड पाहतो म्हटलं तर पंधरा वीस पंचवीस बोंड इथे तयार असे झालेले आहे. अं, आणि खताचे डोस किती झाले?
दोन.
दोन. कोणते खत वापरले?
आपलं सुरुवातीला डी ए पी, त्याच्यानंतर दहा सव्वीस सव्वीस न मायक्रोन्यूटन.
हां, अच्छा, मायक्रोन्यूट्रनमध्ये कोणतं घेतलं होतं?
भूमिशक्ती.
बरं बरं. आणि मंडळी, दोन खताचे डोस आणि फवारणी दोन दोन.
फवारणी दोन
तर आज तीन महिने जवळपास हे पिकाला झाले आणि अतिशय सुंदर असं चित्र पिकाचं इथं दिसत आहे.
झाले झाले.
फक्त मला असं वाटते की याला कुठंतरी आता थोडंसं थांबवण्यासाठी प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, वाढ थांबवण्याचं औषध जर आपण याला घेतलं तर ते काय होईल मंडळी, याच्यामध्ये हे जे अंतर आहे पातीतलं, हे जे दोन पातीतलं अंतर आहे तर हे थोडं एवढं न राहता जवळ येईल.
हं. जवळ.
म्हणजे हे जे आता पाच फुटाचं आपलं अंतर आहे याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं तर हे पाच फुटाचं अंतर, हे वाढफांदी इकडून आलेली आहे, हे वाढफांदी इकडून आलेली आहे, तर अशाच ह्या पुन्हा आता वाढत राहतील आणि ही व्हेरायटी भरपूर वाढत राहते.
हो.
त्याच्यामुळे याच्यावर जर आपण प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, वाढ थांबवण्याचं औषध फवारलं तर काय होतील की थोडंसं आकुंचन पावेल, हे जवळ येतील.
हं.
याचा जो सरंग आहे, जसं आता हे जे आहे तर आता तीन बोंड पात्या इथं आलेल्या आहे, तर याच्यामध्ये जर थोडंसं आपण वापरलं तर अजून चांगलं होतील. तर तेवढं एक इथं करण्यासारखं आहे. बाकी तुमचा प्लॉट अतिशय सुंदर आहे, अप्रतिम आहे. दादा, हे झाड दाखव. तर हे बघा, ह्या झाडाला पंचवीस तीस पस्तीस पर्यंत बोंडा आहे. हे एकच झाड आहे आणि याला वाढफांद्या पण बघा, बापरे, एक दोन हे तीन हे चार न पाच, हे बघा पाच पाच वाढफांद्या या जातीला लागलाय. या जातीला अंतरच पाहिजे अरुण भाऊ.
अंतर पाहिजे.
हम्म, खरंच खूप छान जात आहे.
आता इथून याला नियोजन करण्यासारखं म्हणजे डवरे जेव्हा चालतील त्यावेळेस डवरणी करून घ्या.
हा हा नाही नाही.
रोगराईचं काही तेवढं टेन्शन नाहीच आहे. आणि मला असं वाटतं की एक वेळा राशी सहाशे एकोणसाठमध्ये तुम्ही रेकॉर्ड ब्रेक केला होता उत्पादनाचा.
हो, त्या गोष्टीला आता चार वर्ष.
किती वर्ष झाले असतील त्या गोष्टीला? चार वर्ष.
हो, तेव्हा आता बावीस.
किती क्विंटलचा उतार आला होता तेव्हा? बावीस क्विंटलचा उतार आला होता. तर तो रेकॉर्ड ब्रेक होईल असं मला आज चित्र इथं दिसून राहिलं. आणि म्हणजे कसं आहे की त्यांनी खरोखर यालाच शेतकरी असे म्हणतात, जी जशी जात आहे तिला जसं अंतर पाहिजे तसं अंतर त्यांनी इथं घेतलेलं आहे. हे जर इथं कमी अंतर असतं तर हिशोबच लागत नव्हता.
हा, नाही,
बा बा बघा ना आता इथे हे बघा, बुडापासून इथं बोंड पकडत चालले आहे, वाढफांद्या भरपूर आहे. आणि व्यव जर पाहतो म्हटलं तर तुमच्या त्या फवारणीच्या मुळे तेवढं दूर नाही आहे.
दूर नाही.
तर मंडळी ह्या प्लॉटचे मात्र व्हिडिओ दोन तीन वेळा तरी मी तुम्हाला दाखविलाच. आज आता हा पहिला व्हिडिओ आहे. इथून एखादी महिन्यानंतर पुन्हा येऊ, ते चित्र बघू. तिथून पुन्हा एक दीड महिन्यानंतर मी येईल आणि त्याचं पुन्हा आपण व्हिडिओ जे आहे काय पोझिशन आहे आणि कसं कसं ते डेव्हलपमेंट करत आहेत ते नक्कीच दाखवू, कारण खरोखर हा बघण्यासारखा प्लॉट आहे. आज घडीला पाहतो म्हटलं तर एवढी उंची झाली आहे. भाऊ लागवड कधीची आहे?
हे बावीस.
बावीस जूनचीच. ओके ओके.
बावीस.
तीन महिन्याचं पीक आज पंचवीस तीस पस्तीस बोंडपर्यंत बोंड लागून हेल्दी आहे, धडधाकट आहे, मजबूत आहे. भरपूर याला बोंड लागतील आणि भरपूर अरुण भाऊला उत्पादन होतील. तर मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो अरुण भाऊ की तुम्हाला सोयाबीन, तूर, कापूस, चना जे काही तुम्ही लागवड करता आणि अत्यंत पोट तिडकीने तुम्ही शेती करता.
हा.
मी आता लहानपणापासून बघत आहे, एकाच गावचा आपण असल्यामुळं खरोखर तुमच्या मेहनतीला तोड नाही, तुमच्या व्यवस्थापनाला तोड नाही, तंत्रशुद्ध अशी तुमची व्यवस्थापन आहे आणि त्याच्याचमुळे तुम्ही भरघोस असे उत्पादन घेत आहात. तर याही वर्षी भरपूर असं उत्पादन आपल्याला होवं ही परमेश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि तुमचं खरंच खूप खूप अभिनंदन करतो. मंडळी पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.